सोन्याची पेटी बरं का. कोणी जेवून देत नाही यार मित्रांनो, कोणी दुकानात सुद्धा बसून देत नाही. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता साडेआठ वाजले, मी आंघोळ वगैरे करून रेडी झालो. आज नगरला जाऊशी वाटत आहे, बट पावसाचं वातावरण झाले. पाऊस आला होता, आता एवढ्यातच पाऊस येऊन गेला. मम्मीला घेऊन जायचंय आम्हाला, परत दवाखान्यात जायचंय. सिस्टर आहे ना, त्या सिस्टरचं लहान आहे, म्हणजे पोरीचं दुखत आहे, त्याच्यामुळे मग तिकडे चाललंय जायचं. काय करावं काय कळणार नाही. कदाचित मी घरी राहीन आणि मम्मी ते जाते बहुतेक, मला असंच वाटू राहिलंय. आता तुम्ही दोघं जाणार आहे का मी येऊ? बघू काय होतं त्यांचं. मला तर सकाळी जायचं होतं मित्रांनो, माझं पर्सनल काम होतं तिथं, बांधकाम काम करायची हे भय करेल ना, पेटीचं वगैरे फॉर्म भरेल, तर तेव्हा जायचं होतं मला सकाळी, बट मला जागच नाही आली. मी let उठलोय. मम्मीला सकाळी सकाळी उठली होती, मम्मी चार वाजता उठली होती. मी रात्री सांगून ठेवलं होतं मम्मीला, मम्मीला मला आपल्याला जायचं सकाळी. पण काय आता मम्मी उठली आणि मी उठलोच नाही, त्याच्यामुळे मग प्रॉब्लेम झाला सारा. आता बघू काय करायचं काय नाही. लवकर जर नाही गेलं ना, लय म्हणजे लय नंबर राहते. आता जर गेलं ना साडेआठ पाऊन नऊ वाजली, ते जाता जाता मला जवळ जवळ आहे ना बारा वाजतील. बारा वाजणार म्हणलं मग लय वेळ होतोय, कारण बारा वाजेपर्यंत लय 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 ठिकाणची माणसं येते, त्याच्यामुळे मग लय गर्दी होती. आणि मग ते कार्डन वगैरे ते भेटलं पाहिजे ना बाकीच्या गोष्टी. आता आत्ताच जवळ होते चाळीस पन्नास माणसं असतील त्या ठिकाणी. मागच्या वेळेस आम्ही गेलो का, आम्ही सकाळीच गेलो होतो या टायमाला, आम्ही तिथं होतो. मग त्यावेळेस आमचा पहिला नंबर लागला होता. जावं तर लागणार आहे मित्रांनो, कारण भर भरपूर दिवस झाले आम्ही तो फॉर्म भरून येणार. काय काय टायमाला काय होईल माहिती का, ते निघून जायचं प्रॉब्लेम होऊन जायचा. पाणी पाणी किती मित्रांनो, अबे पुलावरून पाणी जातं बरं का, फुल डायरेक्ट नदीवर लय पाणी नदीला. काय इकडे बा. आता तरी कमी झाले नदी, नदी याच्यावरून पाणी डायरेक्ट पुलावर. इथे पोहोचलो मित्रांनो. इथं पहा ना गर्दी किती खतरनाक. मम्मी इथं उभी, काम करून मग भेटू तुम्हाला. पब्लिक पहा ना मित्रांनो किती इथं. आपला नंबर लागेल का एवढ्या मध्ये? आता जमा तर केलाय फॉर्म, आता जेवणाच्या सुट्टीनंतर यायचं. जेवणाच्या सुट्टीनंतर बोलावलं मी तुला, सोडून येतो मी तिकडे.
ते भेटलं नाही का कार्ड?
नाही नाही, थोड्या जेवण सुट्टीनंतर भेटन.
भेटेल का पण?
हा, मग आलं का मग प- येईन मी, सिद्धू येईन वाटलंच तर. आलो का मग पेटी घेईन, मग जाईन परत. मी ते चालले मित्रांनो हे इकडे, सिद्धू आलता न्यायला, गेले तिथे पुढे. तर विषय असा झाला का सिद्धूला मी फोन केला होता, त्याला म्हटलं तू ये म- मम्मीला घेऊन जाय. त्याला बोलावलं होतं मी, तो आलाय पण आणि घेऊन गेलाय पण. पण आम्ही थोडंसं पुढे गेलो होतो, त्याच्यामुळे पुन्हा मागं आलो. तो इथं आला ना डायरेक्ट, ते इकून गेले, बट आम्ही इकून गेलो होतो आधी, परत मागं आलो इकून. आता आता मी येतोच आहे मित्रांनो. आता आहे ना आपला अर्ज वगैरे घेतलाय, बघू काय होते काय नाही. मग जर भेटलं तर चांगली गोष्ट आहे. मला सिद्धू परत पुन्हा न्यायला येईन. इथून दहा एक किलोमीटर जायचंय मित्रांनो, गजानन कॉलनी पुढं. मित्रांनो मी आलोय तिथून बघून, ते म्हणले जेवल्यानंतर आता हे होणार आहे, त्याच्यामुळे मग आता आपण पण जेवू. मम्मीने डबा वगैरे दिलाय मला, पाण्याची बॉटल आहे, बट जेवायला जागा नाही यार मित्रांनो. जेवावं कुठं काय कळा ना. इकडे पहा ना, इकडे सगळी घाण घाणच आहे सारी. इकडे हॉटेल नाही, काहीच नाही, काहीच नाही. बघू एखादी जागा बघतो. भूक लागली यार, लय जाम भूक लागली. हे ऑफिस आहे अशा ठिकाणी आहे ना, त्या ठिकाणी बा काहीच नाही, हॉटेल नाही, बिटेल नाही, काही नाही, काहीच नाही. कोणी जेवून देत नाही यार मित्रांनो, कोणी दुकानात सुद्धा बसून देत नाही, त्याच्यामुळे लय मोठा प्रॉब्लेम. हे इकडे सापडले मित्रांनो, या इथं हॉटेल बेळ सेंटर आहे, बट जेवून देते का बघू इथं. इथं नाही यार मित्रांनो, इथं खाऊ ना, चहा सेंटर आहे. कुठं बघू कुठं, इकडेच कुठेतरी शोधू मित्रांनो, मग खाऊ. खावायला तर काय कुठं काय भेटलं नाही मित्रांनो. सध्या कोल्ड्रिंकच घेऊ राहिलं म्हणलं, कोल्ड्रिंकच घेऊ सध्या. पाहिले गरम झालं एकदम खतरनाक वालं. चालत चालत आलो नाही वाटलं, मग आता थोडं थंड होऊ. कोणी इकडे किती जवळ आहे मित्रांनो, इथून फक्त इथं यायचं होतं आणि मी किती लांबून चक्कर मारून आलो तिकडून डायरेक्ट. इथंच खाऊ काहीतरी, जाऊ दे. आपल्या आपल्या गाडीवर बसू. गाडी नाही ना का आपल्याला, खरंच गाडी नाही रे शुद्ध नाही तर गाडी बसून खाल्ला असतं, बट लोकांच्या गाडी बसून खावं लागणार आता. मम्मीने चपात्या वगैरे दिल्या होत्या ना, डबाच दिला आका पूर्ण इकडे. याच्यातच खाऊ, असंच असं ठेवू आणि असं खाऊ मस्त पैकी निवांत. बाय मस्त पैकी चपात्या आहे मित्रांनो, थोड्या थोड्या खाल्ल्या म्या. आणि त्याच्यानंतर शेंगदाणे चटणी. मम्मी मित्रांनो उपाशीच गेली, मम्मीने खाल्ला असतं थोडं तर बरं झालं असतं. बरं जाऊ दे, काय अडचण नाही. मम्मी तिथे गेल्यानंतर खाईन ना. माहिती का, हे अशी सवय मला क- कमून आहे माहिती का मित्रांनो खायची. मला काय नाही वाटत असं खायला कुणी काय. पण ज्यावेळेस आम्ही भरतीला जातो ना मित्रांनो, याच्यापेक्षा बिकट अवस्था होती भरतीला जेवायची, याची त्याची, कुठे बसून काही कुठे खावं लागत, कुठे झोपावं लागत, त्याच्यामुळे मला काय नाही वाटत. आपली धन्य आणून दिली मित्रांनो, इथं लावली. ते जरा गेले, ते जरा घाईमध्ये होते ना, त्यांनी आले पण लगेच माझ्या चावी दिली आणि लगेच गेले, कारण त्यांना काय कोणतरी फॉर्म भरायचा वाटत. त्याला आपलं अजून काही इथं उरकलं नाही. आता शिक दोन वाजले, साडेचार वाजले मित्रांनो, आणि आता शिक भेटलं यार आपल्याला कार्ड भेटले. आता पेटी आणायला चालू आहे तिकडे मार्केट यार्डला. मला माहित नाही मार्केट यार्ड कुठे, पण जाऊ यांच्या पाठीमागे. इथं पोहोचलो मित्रांनो, इथं गर्दी पाहा ना, बापरे इथे लय गर्दी भाऊ, अवघड आहे. पाच पंचवीस झाले मित्रांनो आणि अजून मी इथंच आहे मित्रांनो, अजून काय माझं काय काम झालेलं नाही. हे अजून हातातच आहे. नंबर पाहिला किती आला मित्रांनो, मला पहा, तुम्हाला नंबर दाखवतो मी बरं. ये बघ, माझा नंबर किती पहा, चारशे चौतीस नंबर डायरेक्ट. काय होईन तर भाऊ आता बघू पेटी भेटते का काय. आज काय घरी जाणं नाही होणार मित्रांनो, मला असं वाटते. पहिले मी फोन केला होता, तिला म्हणलं बोलायला वगैरे जोडीदार बोलव कोणतरी, कारण मग तिला भीती वाटते ना, त्यामुळं. सात वाजत आलं मित्रांनो, फायनली माझं झालंय. आता पेटी आणायला चाललोय मी इकडं, बट माहित नाही कुठे आहे काय ती पेटीचं पण शोधू म्हणजे सापडल. चालून चालून कटाळा आला यार, एक तर ऑलरेडी सकाळ बसून उभं आहे मित्रांनो, आणि त्याच्यात ते पण आता कुठे आहे काय माहिती. बाई, गाड्या येते राव. इकडे आतमध्ये जायचंय वाटतं इकडे मित्रांनो. सात एकोणपन्नास झाले आणि पाठीमागं पेटी बघते तुम्हाला, पेटी वगैरे भेटली आणि आता निघलोय मम्मी त्यांच्याकडे, म्हणजे सिस्टर त्यांच्याकडे. इथं थांबलोय मित्रांनो, आता जवळ जवळ आलोय, एक दोन एक किलोमीटर राहिलं फक्त मोठ्या बहिणीचं घर. मम्मी ना लहान बहिणीच्या घरी, लहान बहिणीच्या मुलीने ना हे सांगितलं, म्हणजे माझ्या भाचीने ना मला डाळिंब आणायला सांगितलं, डाळिंब वगैरे घेऊ. इथं पाठीमागं मला दिसले डाळिंब, डाळिंब घेतले मित्रांनो.
पोहोचलो भाऊ मित्रांनो, सव्वा आठ वाजले फार. अबे सिद्धू आलता बरं का तिकडं.
काय म्हणता किती वेळ थांबले तिथं?
हा अरे थकलो. तू तू शिपर दोन वेळ चक्कर मारले, अरे लांब रे.
मग
नऊ वाजले जवळजवळ आणि जेवण वगैरे पण झालं. इथंच जेवलो मी आकन त्यांच्या इकडं. चिकन होतं, चिकन खाल्लं, लय भूक लागली जर मित्रांनो, डेंजर खतरनाक भूक लागली. सकाळी सकाळी निघू इथून, कारण आता लय उशीर झाला ना, आता जाऊ शकत नाही आपण. चला सकाळी भेटू तुम्हाला. गुड मॉर्निंग मित्रांनो. आणि आता साडे दहा वाजले. पुन्हा एकदा मोठ्या सिस्टरच्या घरी आलो मी आणि मम्मी मम्मीला घेऊन आलो तिकडून. रात्री आम्ही तिकडे थांबलो होतो लहान सिस्टरच्या इकडे. मला लहान भाचा आहे ना, तो तो शाळेत गेला यार, त्याला भेटलोच नाही मी, त्याच्यामुळे त्याच्याकडे चालले. डायरेक्ट शाळेत जाऊ, शाळेत भेटू आणि मग मग निघू मग, कारण त्याची गाठ नाही घेतली मग त्याला वाईट वाटन थोडं. अश्विनी बशी पोचलोय मी. अश्विनी बरं का माझी. आतमध्ये गेलतो यार मित्रांनो मी इकडे, त्यांचा वर्ग तर तिकडे. काय म्हणतो मग?
काय नाही तुम्हाला म्हणतो का?
हे काढ ना, हे काय कोरोना झाल्यासारखं.
तुम्हाला म्हणतो थांबा, तुम्ही थांबा ना.
हा ना यार, त्याला अश्विनला ना मोबाईल पाहायचा होता, त्याला भेटायचं होतं मोबाईलला माया, त्याच्यामुळे त्याचं एवढं चाललंय. बट जाऊ दे, काय नाही, भेटतंय नंतर नाही का. बरं त्याला यासोबत बोलतो भेटतो आणि मग लगेच निघायचं. भेटून आणू अश्विनला, चाललंय घरी. पोहोचलो मित्रांनो परत इथं. तिथून आपली पेटी वगैरे घेऊन मम्मीला घेऊ आणि लगेच निघू. टाकळी ढोकेश्वर मध्ये पोहोचलो मित्रांनो आम्ही आता. आणि पाठीमागं मम्मी गेली तनुल्याला खायला आणायला, मला काहीतरी खायला घ्यावं इथून तिने केळं ते सांगितले ना. नाही बरे ना मग पीक तीन थोडे हे घे ना, वेगळे दुसरे घे ना जरा, पाहून चांगले पाहून घे. मम्मी इकडे थांबली मग मित्रांनो किराणा दुकानात श्रीखंड घ्यायला थांबली. आता दमन जा दमन जा, सोन्याची पेटी बरं का. तीन वाजले मित्रांनो, घरी पोहोचलो. बापरे लय थकलो. तंगलं व्हायला काय आता. चल बाबा तू घेता नाम पेटी पेटी आणता काय तुझं भलं आहे, सगळं भलं आहे ना, तू जेवला? चला मित्रांनो चिकन घेऊन येऊ मस्तपैकी. चिकन सांगितले त्याला बनवलं असं ना आता, तरी बिर्याणी बनवून मस्तपैकी एकदम भारी. त्याने टोपी बिपी घातली चाल म्हणते लगेच. चिकन घेऊन आलो मित्रांनो, मम्मीकडे दिले तिथं आतमध्ये. आणि पिलूला खाऊ पण आणलं, ती खाऊ खाऊ राहिली. मोबाईलचं चार्जिंग नाही म्हणून मी इथूनच ब्लॉग शूट करतोय. म्हणजे मोबाईल तिकडे घेऊन गेला सोबत चार्जिंगच नाही, कारण आता आता ब्लॉग शूट करतो आलो. कालपासून ब्लॉग शूट करतोय मित्रांनो मी. आजचा हा ब्लॉग जरा लईच मोठा झालाय. तर मित्रांनो जेवण करून मस्तपैकी चिकन तुम्ही बघितलंच, मला सुक्कू बनवलंय तिथं बिर्याणी बनवली. फायनली मित्रांनो साडेनऊ वाजले, जेवण वगैरे झाले मस्तपैकी, झोपायची तयारी झाली यांची. तर चला आता आपला ब्लॉग आज इथे एंड करू. काल ब्लॉग स्टार्ट केला, आज एंड करू राहिलोय. दोन दिवस झाले ब्लॉग चालू आहे कंटिन्यू. तर तुम्हाला डिटेलमध्ये दाखवेन मी तुम्हाला पेटीमध्ये काय काय भेटतं, कसं कसं राहतंय, कसं कसं नाही, काय काय कसं यूज करायचं, काय कसं करायचं मी सांगेन तुम्हाला ते पुढच्या ब्लॉगमध्ये. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडला व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. पांढरा म्हणतो काय मला आहे का पांढरा म्हणते पाहिलं की तूच पांढऱ्या गा बा, असं नाही म्हणू, असं नाही म्हणू.